आणि दोन जी आर दिले. आता तुमचा सुद्धा देणार आहे. सातारा संस्थांचा जी आर निघणार म्हणजे निघणार, त्याशिवाय मी गप्प बसत नाही. नाही तर मग घोड्यात लावतो त्याला, नाही दिलं की दुश्मनी झाले हो मला. मी असं तुमच्यासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्मनी झाले की मला वैरी समजायला लागले आणि माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या. का तर मी मराठ्यांना मोठं करायला लागलो, मराठ्यांचे पोरं मोठे करायला लागलो, म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले. आपलेच काही जवळचे लोक फोडायला लागले आणि त्यांच्या तोंडून काही पण ओधून घेतात, जे खोटं आहे तेच. खरं बोला रे, आपली शहाण्णव कुळाची पैदाशी, खरं बोलायचं शिका. एखाद्या भंगार जातीला, रक्ताने हात माखलेल्या जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका, हराम करो हो. शेवटी जात जात असती, ते कामाला नाही येणार, जातच कामाला येईल वेळ आल्यावर. वेळ आली ना, संकट आलं तर धावून दांडकं घेऊन जातच येऊ शकते, दुसरे मजा बघू शकतात आपलं. मी कधी भेद केला का? भाजपच्या मराठ्याला देऊ नका आरक्षण, काँग्रेसच्या मराठ्याला देऊ नका, शिवसेनेच्या मराठ्याला देऊ नका, राष्ट्रवादीच्या मराठ्याला देऊ नका. आरक्षण मिळालं म्हणजे सगळ्या मराठ्यांना मिळालं, अख्ख्या येता यायचे उंबर. हे कोणचं नाव आहे बुवा? तुमच्याकडे भेट का काही माल? मला वाटलं आमच्याकडेच आहे. इतकं लवकर टाइम झाला काय? लय बेकार असते भाऊ हे. सात आठ जणांना एकटा बेजार करता बसल्या बसल्या. तुमच्या पाय पडून सांगतो राव, दारू पिऊ नका. मी हात जोडून पाय पडून सांगतो तुमच्या, दारू पिऊ नका. देशाच्या पाठीवर अशी कणखर जात आहे नाही मराठीची. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा, तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. मायका लाल नाही झाला आणखीन तुमची प्रगती रोख. फक्त दारू सोडा आणि शेतात कचाकच काम करीत जा, लाजायचं नाही, नाही तर आपल्याला हलवते बरं का. राजकारण करू नका या मताचा मी नाही. पंधरा दिवस, फक्त पंधरा दिवस राजकारण करायचं. निवडणुका झाल्या की सगळं सोडून द्यायचं, आपले जात सुधारायचे बघायचे, आपले पोरं पोरी अधिकारी करायचे बघायचे. हे पाचच वर्षे आहे. एकदा जर पोरगण पोरगी अधिकारी झाली ना, पन्नास साठ वर्षे टेन्शनच नाही भाऊ. कुणाची सही करायची आणि कुणाची नाही करायची, आपल्या लेकी बाळीच्या हातात राहायला पाहिजे. नाही तर राहावं लागतं मग दोन लोकांच्या दारात जाऊन उभा करा आमची एवढी सही. अं, मान टाईट राहिली पाहिजे, प्रतिष्ठा मराठ्यांची वाढली पाहिजे, असे कामं करा.